नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अवंती शिरसुल यांनी शक्ती प्रदर्शन करत शिवसेनेकडे मागितली उमेदवारी. नगर महापालिका निवडणुकीसाठी शिवसेनेने उमेदवारीसाठी इच्छुक कार्यकर्त्यांच्या मुलाखती घेण्यात आल्या. यामध्ये शहरातील प्रभाग क्रमांक 6 मधून अवंती चेतन शिरसुल यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह शक्ती प्रदर्शन करत शिवसेनेकडे मागितली. यावेळी त्यांच्या समवेत शिवसेना वैद्यकीय मदत कक्षेचे शहर प्रमुख चेतन शिरसुल, सुनीता बिटला, दीपा कल्याणम, रेणुका बिरू, रोहिणी गड्डम, आरती कोडम, उमा पासकंठी, संगीता काटावद्दीन तसेच पुष्पा बिमन, अर्चना मरी, रत्ना सापा, सरोजा पुल्ली, चंद्रकला सुरम, हिराबाई क्षीरसागर, सोनाली सापा, श्यामा दुलम, अलका सरनोबत, आडेपताई आदींसह कार्यकर्ते, शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. मुलाखतीसाठी जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, बाबुशेठ टायरवाले, शहर प्रमुख सचिन जाधव, राज्य प्रवक्ते संजीव भोर, संपर्क प्रमुख दिलीप सातपुते, संभाजी कदम, संजय शेंडगे, गणेश कवडे, बाळासाहेब बोराटे यांनी मुलाखत घेतली. अवंती शिरसुल या 6 नंबर प्रभागातील प्रबळ दावेदार असून त्यांचे सामाजिक कार्य चांगले असून प्रभागातील जनसंपर्क दांडगा असून स्थानिक प्रश्न त्यांनी सोडवले आहेत, तसेच विकासाची दृष्टी त्यांच्याकडे आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
चेतन सिरसुल. मी शिंदे गटाकडनं, शिवसेनेकडनं उमेदवारीचा अर्ज आज दाखल केलेला आहे.
उमेदवारी अर्ज मागितला.
अर्ज
उमेदवारी मागितली शिंदे गटाकडून.
शिंदे गटाकडून इच्छुक आहे. त्यासाठी माझे मिस्टर आणि मी स्वतः विविध योजना व उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. प्रभागातील महिलांचे सगळे समस्या सोडवण्यासाठी शिवसेना वैद्यकीय मदत पक्ष आमच्या मिस्टरांना मिळाल्यामुळे ते पद आम्ही विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी प्रभागातील सगळ्या महिलांच्या समस्या दूर करण्यासाठी आम्ही तयार आहोत. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.